महोदय, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर मराठवाड्यातील इनामदार यांच्याकडील जमिनी एक हजार दोन एक हजार एकोणीसशे साठ रोजी त्या खालसा करण्यात आल्या आणि त्या शासनाकडे निहित करण्यात आल्यानंतर नवीन आयोगाच्या भोगवटादार दोन शर्तीवर ते रिग्रांट करण्यात आले लोकांना. त्या भागातील ते ज्यांच्या जमिनी होत्या त्यांना रिग्रांट करण्यात आल्या. त्या रिग्रांट केलेल्या जमिनी ह्या मदतमाश व खिदमतमाश अशा प्रकारे या दोन प्रकारच्या देण्यात आलेल्या होत्या. मदतमाश ज्या आहेत ह्या जमिनी वैयक्तिक वैयक्तिक उदरनिर्वाहासाठी देण्यात आल्या होत्या आणि खिदमतमाश ज्या जमिनी होत्या त्या देवस्थानच्या देखरेखीकरता जो खर्च येईल त्यासाठी देण्यात आल्या होत्या. हा प्रस्ताव सध्या जो आहे अध्यक्ष महोदय, त्या मदतमाश जमिनीबाबतच्या संदर्भामध्ये सुधारणा करण्याबाबतीमध्ये तर्जा करण्याबाबतचा हा प्रस्ताव आहे. हो हो सगळं सगळ्यांना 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 आणि त्या भोगवटा दोन असल्यामुळे त्यांच्या मा जमिनी मालक त्यांच्या मा मालकी होत नव्हत्या. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हटल्याप्रमाणे उस्मानाबाद शहराचा जर विचार केला आपण, तो सगळा भोगवटा दोनवर आहे, जसं धाराशिव सॉरी धाराशिव. आणि त्यामुळे आणि त्यामुळे याच्यातून लोकांच्या मालकी हक्क स्थापित होत नव्हते. जनतेमध्ये एक भीतीचं वातावरण नेहमी असायचं अध्यक्ष महोदय. आणि मग हे त्या जमिनीचे काळाच्या ओघामध्ये बेकायदेशीर हस्तांतर होत गेली. आता ती नियमित करण्याचा अध्यक्ष महोदय ज्यावेळी निर्णय झाला भोगवटा दोनच्या एकमध्ये, तेव्हा तो नजराणा पन्नास टक्के होता रेड रेकनरचा. त्यामुळे रकमे जमिनीच्या किमती वाढल्यात किंवा त्यामध्ये लोक ते तयार नव्हते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय यामध्ये आपण तो पन्नास टक्केची जी रक्कम आहे ती पाच टक्के करण्याचा आपण निर्णय केलेला आहे. म्हणजे आज त्याच्यामध्ये निश्चितपणे सगळ्या लोकांना त्याचा लाभ होईल असा हा प्रस्ताव अध्यक्ष महोदय. यामध्ये संभाजीनगर विभागातील आठ जिल्ह्यामध्ये साधारण एक लाख लोकांना त्याचा नागरिकांना लाभ होणार आहे. विशेष करून शहरांमध्ये जो भाग येत होता त्या ठिकाणी एक कोटी दीड कोटी रुपयापर्यंत जर त्यांना जो काही रक्कम आली असती तर ती मला वाटतं अतिशय अल्प दरानं आता पन्नास टक्क्यांनी एक कोटीपर्यंत जात होती, आता पाच टक्क्यांनी त्या रकमेचा त्यांना तेवढा फायदा मिळणार आहे. आणि अध्यक्ष महोदय, हैदराबाद इनाम निर्माण रोख अनुदान रद्द करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे चोपन्नच्या कलम दोन एक तीन अन्वये याच्या अपिलाचे अधिकार विभाग आयुक्तांकडे या निर्णयाच्या संदर्भात देण्यात आलेले होते. एक वर्षापेक्षा जास्त कालावधीच्या प्रकरणामध्ये अनियमित तपासणीवर निर्णय पारित करण्याबाबत तरतूद नव्हती, आधी तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे अनेक वर्षाचं पन्नास साठ वर्ष हे प्रकरण प्रलंबित होतं आणि मग हा मदत माश संदर्भातला निर्णय आता झालेला आहे. त्या संदर्भात आणि जनतेला त्याचा फायदा होईल. खिदमत माशच्या संदर्भातला जो निर्णय आहे, जो देवस्थान जमिनी संदर्भात आहे, त्याचा सुद्धा स्वतंत्र प्रस्ताव आपण लवकर जाणार आहोत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव जो आहे आपण संमत करावा अशी माझी आपल्याला सभागृहाला विनंती आहे.
महोदय, मला एवढंच बोलायचं आहे की धाराशिवच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी उल्लेख केला, खरंच तशी परिस्थिती होती, परंतु ज्यावेळेस एखाद्या प्लॉटधारकानं प्लॉट खरेदी केला त्यावेळेस ती वर्ग एक जमीन होती. शर्तभंग एका प्लॉटचा तीन तीन वेळा झाला आहे. आता ज्यावेळेस आपण नियमित करायचा आदेश निघाला त्यानंतर ज्यावेळेस कलेक्टरकडे गेले त्यावेळेस मध्ये तीन वेळा शर्तभंग झाला तर तीन वेळा पाच पाच टक्क्यांनी पैसे भरा, पाच टक्के प्लस अडीच टक्के. तर माझी एवढीच विनंती आहे की एकदाच फक्त की शर्तभंग पाच टक्क्यांनी वसूल करावा असे स्पष्ट निर्देश आपण खाली द्यावेत
महोदय, सन्मानित सदस्यांनी केलेली सूचना योग्य आहे. एकाच वेळी पाच टक्के जरी तीनदा जरी त्याचं हस्तांतर झालं असलं तरी तीन वेळा करण्यापेक्षा तीन वेळा झालेला हस्तांतर सुद्धा पाच टक्क्यांनीच नियमानुसार करतात.
महसूल प्रशासनात.
आणि आज आपण सुधारित आदेश काढून
अनेक वेळा अधिकारी स्वतःचं इंटरप्रिटेशन करतात, कारण आपण ज्यावेळेस शर्तभंग म्हणतो तर आता जर तसा त्याचा अर्थ काढला तर मग एक नंबरनी दोन नंबरला विकली त्याला पहिले नियमाकुल करावं लागेल, दोननी तीनला विकली पुन्हा नियमाकुल करावं लागेल, तीननी चार, असं होत नाही. आता जो काही त्याचा मालक आहे त्या मालकाने पाच टक्के भरायचे आणि ते नियमित करून घ्यायचे. मालका
मग मुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदय, हा अत्यंत लॉजिकल आपण असा मुद्दा मांडलेला आहे. परंतु मुंबई शहरात जेव्हा अनर्जित रक्कम किंवा ट्रान्सफर फी कलेक्टर वसूल करतात त्यावेळेला प्रत्येक ट्रान्सफरला आपण वेगळी रिकव्हरी करतो. तर समान न्याय आणि समान वागणूक ही मुंबईसाठी पण तुम्ही द्यावी.
अध्यक्षांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
मी मी आजच निर्देश देऊन टाकतो. बोला.
आपण एकदम बरोबर मुद्दा मांडला. हीच माझी विनंती होती मुख्यमंत्री महोदयांना. मी पत्र देखील लिहिले मला वाटतं दहा तारखेला आपली शपथविधी झाल्या झाल्या की मुंबईत देखील कलेक्टर टू फ्री होल्ड वगैरे जे आपलं फ्री होल्ड करायचं आहे तो एक ॲमनेस्टी पॉलिसी म्हणून तीन महिन्यासाठी पाच महिन्यासाठी साधारणपणे आपण एक टक्क्यावर आणला किंवा दोन टक्क्यावर आणला तर अनेक हाऊसिंग सोसायटीज असतील जे त्यांना फ्री होल्ड करता येईल आणि आपली ट्रेजरीची पण हे वाढेल. तर तसं आपण बघा जे आपल्याला योग्य वाटेल.
दिलं की शासनाच्या जमिनीवरती वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये करण्याचं, त्याबाबतचा निर्णय घ्या. एक आपण अभय योजना आणा, एक वर्षाच्या आतमध्ये त्या जे लोक करतील त्यांना आपण या यामध्ये सामावून घेऊ. त्यात अनेक मुंबईतल्या ज्या जमिनी आहेत त्यांना त्याचा फायदा होईल. माझ्या माहितीप्रमाणे अतुल भातखळकर ज्या भागात राहतात त्या
आहे सहा महिन्यापूर्वी, ती परत तीन वर्षाची मुदत जरा लवकरात लवकर करा, ब वर्गाची अ वर्गात आणण्याकरता.
वाढवायचे.
एवढीच विनंती मी माननीय अध्यक्षांच्या मार्फत करतो.
तीन वर्षाची नाही, पहिले एकच वर्षाची करू. तीन वर्षाची केली की लोक शांतपणे घरी बसतात तीन वर्ष आहे म्हणून. ठीक आहे, एक वर्ष करू आणि याची जी काही पॉलिसी आहे ही एकदा नीट रिवाईज करून आणि संबंधित आमदारांशी चर्चा करून त्याची पॉलिसी आपण फायनल करू.
प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने व रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते चार, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड दोन ते चार, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले.